नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सध्या नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या हिवाळी अधिवेशनाच्या निमित्ताने विरोधी पक्ष जो आहे तो आक्रमक झालेला आहे. काही मुद्दे घेऊन त्यांनी सरकारची कशी कोंडी करता येईल याविषयी काही डावपेच आखलेले आहेत. त्याच्यामधला एक मुद्दा सध्या चर्चेत आहे तो म्हणजे संतोष देशमुख यांची झालेली हत्या. ते बीडमधले सरपंच होते आणि त्यांची हत्या झाली. त्या हत्येचा मुद्दा घेऊन ती हत्या अत्यंत निर्घृण पद्धतीने झाली. त्यांना न्याय मिळवून देण्याच्या उद्देशाने सगळे विरोधी पक्ष जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत आणि सरकारने या संदर्भात कारवाई करावी, आरोपीला तात्काळ अटक करावी वगैरे या सगळ्या मागण्या होत आहेत. आणि आपण पाहतोय की सभागृहाच्या बाहेरसुद्धा सगळे नेते जे आहेत महाविकास आघाडीमधले हे प्रामुख्याने या मुद्द्यावर भर देताना दिसून येतात. असाच एक व्हिडिओ समोर आलेला आहे, तर पहिल्यांदा आपण तो व्हिडिओ बघूया. त्याच्यामध्ये जितेंद्र आव्हाड हे या सगळ्या मुद्द्यावर बोलतायत आणि त्यांच्यासोबत आहेत संदीप क्षीरसागर, जे बीडमधलेच आमदार आहेत, आत्ता निवडून आलेले, आणि सोबत आहेत ते काँग्रेसचे ज्येष्ठ नेते भाई जगताप. तर त्याविषयी आपण पहिलं तो व्हिडिओ बघूया आणि मग या संदर्भातलं विश्लेषण करूया.
परभणीला भेट देणार आहोत. तसेच संतोष देशमुख या युवा सरपंचाची जी निर्घृण हत्या झाली ही देखील महाराष्ट्राच्या राजकारणाला काळीमा फासणारी आहे.
मी बोलू शकतो? मी बोलू शकतो?
त्याचे डोळे जाळण्यात आले, त्याचे पाय तोडण्यात आले, त्याचे हात तोडण्यात आले.
विरोधी पक्ष नेत्यांना बोलू दे. माझ्या असला तरी इथला काय प्रोटोकॉल आहे, सांभाळा.
इतक्या क्रूरपणाने एखाद्याची हत्या करणं,
विषय
आज महाराष्ट्राची मान शर्मेने खाली गेली आहे.
100 आहे तसे.
महाराष्ट्रामध्ये जंगल राज सुरू झाला की काय अशी शंका आज महाराष्ट्रातला प्रत्येक महाराष्ट्रप्रेमी, Marathi मातीवर प्रेम करणारा माणूस विचारतोय.
बोल पण बोल तू तुझ्या.
तर आत्ता तुम्ही हा व्हिडिओ पाहिलात. या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसून आलं की जितेंद्र आव्हाड हा सगळा मुद्दा जो आहे तो उपस्थित करतायत संतोष देशमुख यांच्या हत्येसंदर्भातला, आणि बाजूला त्यांच्या संदीप क्षीरसागर उभे आहेत, ते बीडमधलेच आहेत आणि त्यांच्यासोबत भाई जगताप आहेत. तेव्हा ते भाई जगतापांना विचारतात की मलासुद्धा या मुद्द्यावर बोलायचं आहे. त्या भाई जगताप म्हणतात की विरोधी पक्षातले नेते बोलतायत, म्हणजे अर्थात जितेंद्र आव्हाड बोलतायत, तेव्हा या प्रोटोकॉलनुसार किंवा शिष्टाचार जो असतो त्या पद्धतीने विरोधी पक्ष नेता जो असतो तोच बोलतो प्रामुख्याने एखाद्या मुद्द्यावर. तर ते बोलतायत, त्यामुळे तुम्ही आता बोलू नका.
तर तेव्हा संदीप क्षीरसागर त्यांना सांगतात की मुद्दा झणझणीत आहे आणि तेव्हा ते म्हणतात असे 100, म्हणजे भाई जगताप म्हणतात असे 100 मुद्दे आहेत, पण तुम्हाला बोलायचं तर बोला, पण ह्यांचं झाल्यानंतर. तेव्हा नंतर त्या संदीप क्षीरसागर यांचंसुद्धा बोलणं आहे, अर्थात ते व्हिडिओमध्ये नाही आहे, पण संदीप क्षीरसागरसुद्धा या मुद्द्यावर बोललेले आहेत. पण हा जो काही संवाद भाई जगताप आणि संदीप क्षीरसागर यांचा झालेला आहे त्याच्यामध्ये मुद्दा कसा झणझणीत आहे असा जेव्हा उल्लेख संदीप क्षीरसागर करतात तेव्हा आश्चर्य वाटतं. एका बाजूला यावेळेला विरोधी पक्ष जो आहे तो कमकुवत आहे, आम्हाला भक्कम विरोधी पक्ष हवा आहे, भक्कम विरोधी पक्ष असेल तर खऱ्या अर्थाने लोकशाही टिकते, अशा पद्धतीचे दावे जे आहेत ते वारंवार विरोधी पक्षांकडून केले गेले. पण विरोधी पक्ष भक्कम म्हणजे काय नेमका? भक्कम म्हणजे नुसता संख्येनुसार भक्कम असेल तर त्याला काही अर्थ नाही. तो भलेही कमकुवत असेल, छोटा असेल, कमी संख्येने आमदार निवडून आलेले असतील किंवा खासदार निवडून आलेले असतील, पण तो जे काही विषय घेतो ते विषय खऱ्या अर्थाने त्यात जे काही पीडित असतील, जे ग्रस्त आहेत वेगवेगळ्या समस्यांनी, त्यांना जर न्याय मिळवून देणारे विषय घेतले आणि त्यांना न्यायापर्यंत पोचवलं तर खऱ्या अर्थाने त्याला अर्थ म्हणता येईल विरोधी पक्षाला. नाहीतर विरोधी पक्ष भलेही अगदी तुल्यबळ असेल सत्ताधाऱ्यांच्या तुलनेमध्ये तरी त्याचा काहीच उपयोग नाही. जर तो फक्त एखाद्या मुद्द्याचं राजकारणच करणार असेल की आपल्याला एखाद्याला टार्गेट करायचे, एखाद्या व्यक्तीला टार्गेट करायचे, एखाद्या मंत्र्याला टार्गेट करायचे, त्याच्यापुरता आपण हा विषय उचलून घेऊया आणि त्याला झणझणीत बनवूया, चमचमीत बनवूया, सनसनाटी निर्माण करूया, यासाठी जर विरोधी पक्ष काम करत असेल तेव्हा तो भलेही किती मोठा असला विरोधी पक्ष, किती ताकदवान असला, तुल्यबळ असला सत्ताधारी पक्षाच्या तुलनेत, तरी त्याचा काही उपयोग नाही. आणि तो ह्या व्हिडिओमधनं, हा जो काही व्हिडिओ बघितला आपण त्याच्यामधनं हेच दिसून येतं की रोज आपण कसे कमकुवत आहोत, जनतेने कसं पाशवी बहुमत जे आहे ते सत्ताधाऱ्यांना दिलेलं आहे, महायुतीला दिलेलं आहे आणि आम्हाला कसं कमकुवत बनवलंय असं वारंवार सांगणारे हेच विरोधी पक्ष जर असे विषय केवळ झणझणीत आहेत म्हणून उचलणार असतील तर मग त्या पीडितांना न्याय कसा काय मिळणार? पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी काहीतरी प्रयत्न व्हायला पाहिजेत, म्हणजे तो उद्देश असला पाहिजे. मग संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या नातेवाईकांना काहीतरी दिलासा मिळाला पाहिजे, असं जर विरोधी पक्ष करणार नसेल आणि केवळ अधिवेशनामध्ये विषय उचलायचा, रोज सभागृहाबाहेर किंवा सभागृहाच्या आतमध्ये त्याच्यावर वितंडवाद घालायचे, आरोप करायचे, फडणवीसांना राजीनामा द्यायला भाग पाडण्यासाठी प्रयत्न करायचे, तशा पद्धतीची मागणी करायची, त्याच्या पलीकडे जर काही जाणार नसेल तर मग कशाला पाहिजे विरोधी पक्ष तरी? बलशाली विरोधी पक्ष, भक्कम विरोधी पक्ष हवाय कशाला?
उलट छोटा पक्ष असला, कमी संख्या असली विरोधी पक्षाची, पण विषय उचलून तो जर न्यायापर्यंत नेला जात असेल, न्याय मिळवून दिला जात असेल तर त्याला अर्थ आहे. विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्यानंतर सुप्रिया सुळे गायब झाल्या, त्या कुठेही फारशा बोलायला समोर येत नाहीत. पण त्याच्या आधी आपण पाहिलं 2.5 वर्ष Eknath Shinde च्या नेतृत्वाखाली सरकार असताना नेहमी उठून महाराष्ट्रात काही घडलं, कोणता अपघात घडला, एखादी काही विनयभंगाची घटना घडली, काही अत्याचार झाले महिलांवरचे, की सातत्याने सुप्रिया सुळे पत्रकारांसमोर येऊन फडणवीसांनी राजीनामा द्यायला पाहिजे, कुठे आहेत फडणवीस, असे सवाल किंवा असे प्रश्न ते विचारायच्या. त्याच्यामागचं कारण फक्त राजकारण होतं. त्या पीडितांना न्याय मिळावा त्यासाठी कधी सुप्रिया सुळे सातत्याने पाठपुरावा करतायत, त्या विषयाला धरून आहेत, तो विषय लावून धरलाय, असं कधीच दिसलं नाही. त्यामुळे फक्त राजकारण करण्यापुरता हा विषय जर होणार असेल कोणताही, तर मग त्याला अर्थ नाही आहे. मग त्याच्यात विरोधी पक्ष असला काय आणि नसला काय, त्याला काहीच फरक पडत नाही. त्यामुळे फडणवीसांनी सुद्धा या संदर्भात जेव्हा पत्रकारांनी विचारलं त्यांना अधिवेशनादरम्यान, तेव्हा ते म्हणाले की विरोधी पक्षांचा आवाज आम्ही दाबणार नाही, पण त्यांनी जर एखाद्या विषयाचं फक्त राजकारण करायचं ठरवलं, मग आमच्यासुद्धा प्रतिक्रिया राजकीयच उमटणार आहेत. आम्ही त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीने सिरियसली ते प्रकरण घेणार नाही, गांभीर्याने घेणार नाही, कारण त्यांच्या समोरच्यांना सुद्धा त्याचं फक्त राजकारण करायचं आहे, त्याच्यातलं काय वास्तव आहे, तथ्य काय आहे हे जाणून घ्यायचं नाहीये. तर आम्ही सुद्धा त्या संदर्भात राजकीय प्रतिक्रिया देऊ. तेव्हा अशाच प्रतिक्रिया मग उमटतील. तेव्हा संदीप क्षीरसागर जे बोलले त्याच्यामध्ये अर्थात सोशल मीडियावर आज काही लपून राहत नाही. छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्यातून आपला अनेकांचे बुरखे जे आहेत ते फाडले जातात. त्या महाविकास आघाडीचा हा चेहरा जो असेल विरोधी पक्षातला, की आपल्याला फक्त झणझणीत बातम्या ज्या आहेत त्या पाहिजेत, त्या सनसनाटी निर्माण करणाऱ्या पाहिजेत, चमचमीत बातम्या ज्या आहेत त्या लोकांसमोर मांडायच्या, सभागृहाबाहेर आंदोलन करायचं, गोंधळ घालायचा आणि मग तेवढा दिवस पुढे ढकलायचा. हेच जर का विरोधी पक्षाचं असेल आणि पीडितांना, समस्याग्रस्तांना न्याय देण्याचं नसेल किंवा न्यायापर्यंत त्यांना नेण्याचं नसेल, तर विरोधी पक्षाला काहीच अर्थ उरत नाही. जे आज आपण संसदेमध्ये सुद्धा पाहतो, रोजच्या रोज गोंधळ फक्त घालायचा, प्रत्यक्ष काम काहीच हाती येत नाही. रोज गोंधळ घालायचा, सभात्याग करायचा, सभागृह तहकूब करायला लावायचं. तर हेच सध्या होताना दिसून येतं. त्यामुळे ह्या व्हिडिओतून हेच दिसून येतं की आम्हाला फक्त झणझणीतपणा पाहिजे बातमीमध्ये, मी त्या मतदारसंघातला आहे. एक झणझणीत बातमी मला मिळाली, त्यावर मी बोलू इच्छितो. ते बोलून झालं की नंतर त्या प्रत्यक्ष त्या पीडिताला न्याय मिळाला काय, नाही मिळाला काय, त्यांच्या नातेवाईकांना दिलासा मिळाला किंवा नाही मिळाला, याच्याशी आमचं काही देणं घेणं नाही, असाच त्याचा अर्थ होतो. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.